शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या Swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत kaladgad या किल्ल्याविषयी. kaladgad किल्ल्याच्या पायथ्याचे गाव पेठेवाडी. हे गाव पाचनईपासून 7 किलोमीटरवर आहे, पण किल्ल्यावर जाणारी वाट पाचनईपासून 5 किलोमीटरवर आहे. वन खात्याने येथे सिमेंटचा निवारा बांधल्याने ही जागा शोधणे खूप सोपे झाले आहे. पाचनईपासून खाजगी वाहनाने किंवा चालत या निवाऱ्यापर्यंत येऊन उत्तर दक्षिण पसरलेल्या कडाडगडच्या धारेवरून चढायला सुरुवात करावी. साधारणतः 10 मिनिटे दाट झाडी चालल्यानंतर उघड्या जागी आपण पोहोचतो. येथे काही कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. येथून साधारणतः अर्ध्या तासाचा चढ चढल्यावर आपण कातळात खोदलेल्या खोबण्यांच्या टप्प्यापाशी येतो. या जेमतेम पाय मावतील अशा खोबण्या कातळात तिरक्या कोरलेल्या आहेत. या खोबण्यात पाय रोवून व हाताची मजबूत पकड घेऊन सावधगिरीने हा टप्पा पार केल्यावर आपण भैरोबाच्या गुहेपाशी येतो. जमिनीच्या पातळीच्या खाली कातळात खोदलेल्या गुहेत भैरोबाचा शेंदूर फासलेला दगड आहे. बाहेरच्या मोकळ्या भागात दोन झिजलेली सर्व शिल्प ठेवलेली आहेत. भैरोबाचं दर्शन घेऊन किल्ल्याचा मधला डोंगर उजव्या बाजूला आणि दरी डाव्या बाजूला ठेवत अरुंद पायवाटेवरून दक्षिणेकडे चालत जावे. साधारणपणे 5 मिनिटात आपण कातळात खोदलेल्या दोन टाक्यांपाशी पोहोचतो. टाक्यांमध्ये दगड कोसळून टाकी बुजलेली आहेत. टाकी पाहून दक्षिण टोकाकडे चालत गेल्यावर उजव्या बाजूला दोन मोठे गोल दगड आणि एक देवळी आहे. यालाच वेताळाचा चाळा म्हणतात. हे ठिकाण पाहून एका टाक्यापर्यंत यावे. येथून एक वाट गडाच्या सर्वोच्च माथ्यावर जाते. 5 मिनिटात आपण माथ्यावर पोहोचतो. गडमाथा फिरून आपल्या मार्गाने टाक्याजवळ उतरावे. येथून भैरोबाच्या गुहेपर्यंत यावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.